शेळीपालन व्यवसायाचं यश हे वापरलेलं पशुखाद्य आणि वैरणीच्या प्रकारावर अवलंबून असतं. पारंपरिक शेळीपालनामध्ये फिरून उपलब्ध असलेल्या कोणत्याही झाडपाल्यावर शेळ्यांची उपजीविका केली जाते, पण त्यातून शेळ्यांच्या योग्य वाढ आणि उत्पादकतेसाठी आवश्यक पोषणमूल्ये मिळतीलच याची खात्री नसते. शक्यतो पशुपालकांनी आपल्या शेळ्यांसाठी आवश्यक पोषणमूल्ये पुरवणाऱ्या चारा आणि झाडांची लागवड करणं फायदेशीर ठरतं. चाऱ्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकेल अशा शेवगा झाडांची लागवड ही फायदेशीर ठरते. शेळ्यांसाठी शेवग्याचा चारा कसा उपयुक्त आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. जमिनीत खोलवर मुळे जात असल्यामुळे शेवगा कमी पाण्यातही तग धरून राहू शकतो. याशिवाय शेवग्याची लवकर वाढ होत असल्यामुळे वरचेवर कापणी करून शेळ्यांसाठी पौष्टिक चारा उपलब्ध होतो. शेवग्याची पी के एम एक मोरिंगा ही चाऱ्यासाठी उपयुक्त जात आहे. शेवग्याची पानं ही लुसलुशीत असल्यानं शेळ्या शेवग्याचा पाला आवडीनं खातात. शेवग्याच्या वर्षभर अनेक कापण्या मिळतात, त्यामुळे वर्षभर हिरवा चारा उपलब्ध होतो. याशिवाय शेवग्यामध्ये कोणतेही विषारी घटक नसल्यामुळे शेळ्यांना कोणताही अपाय होत नाही. शेवग्याच्या पाल्यामध्ये जीवनसत्व अ, क आणि ई सुद्धा आढळतात, त्यामुळे असा चारा शेळ्यांसाठी आणि दुधाळ जनावरांसाठी अत्यंत पौष्टिक चारा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे तुमच्याकडे जर शेवग्याची झाडं असतील तर त्याचा पाला शेळ्यांना हिरवा चारा म्हणून द्या, त्यामुळे शेळ्यांची हिरव्या चाऱ्याची गरज पूर्ण होऊ शकेल.